जुन्नर गणेशखिंड येथे धोकादायक वळणावर पिकअप पलटी झाला असून पिकअपचे ब्रेक निकामी झाल्यानं हा अपघात घडल्याचं इथल्या प्रत्यक्षदर्शींनी सांगितलं. या पिकअपमधील सर्व प्रवासी बुलढाणा जिल्ह्यातील असून यामध्ये 8 ते 10 प्रवासी प्रवास करत होते. यामधील 2 प्रवाशांना गंभीर दुखापत झाली असून या रुग्णांना आळेफाटा येथील खाजगी रुग्णालयामध्ये उपचारासाठी दाखल केले आहे. इतर प्रवाशांची प्रकृती स्थिर असल्याचं कळतं आहे. या अपघातग्रस्त ठिकाणी संरक्षक कठडे नसल्यानं असे अपघात वारंवार होत आहेत. येथील संरक्षक कठडे दुरुस्त करण्याची मागणी गेल्या काही महिन्यांपासून ग्रामस्थांनी केली आहे, परंतु प्रशासन मात्र याकडं दुर्लक्ष करत असल्यानं असे अपघात घडत आहेत. येणाऱ्या काळात अपघात टाळण्यासाठी प्रशासनानं गांभीर्यानं याकडे पाहावं. शिवजन्मभूमी टाईम्स, गणेशखिंड, जुन्नर.
बेकार आहे तिकडे, तिकडे हा स्पॉट बेकार आहे, इथं गाड्या कंट्रोल होत नाही.
ऐका ना, यांना तुम्ही अरे दादा जाऊ दे, पण तू समोर त्या गाडीवाले आहेत नाही, दे ना. पण केलाय, पण केलाय.
तोंडावर जरा पाणी मारा.
केला केला.
पुढे मागं झोपले ते का?
पाच पाच.
भाई भाई, उसको अच्छे से पकड़ के।
અમે તો અહીંના લોકલ જ ગાડી
अरे, ऐसे मत खींचो भाई, अच्छे से पकड़ो।
એટલે શું, એમને બધી ખબર હોય.
आई सर, पण ते फिराय.
गाडीला तिकडे कोपऱ्यावर पाय देऊ नका.
लगेच लगेच. अरे, तुमची गाडी आहे का? गाडी कुठले गं माऊली?
कोणाची गाडी?
चालली होती? Pickup pickup.